हम्म. हम्म. काय? शांभवीताई नमस्कार. शांभवीताई नमस्कार ग. तुला एक विचारायचं होतं. मी येणार आहे रायगडला. Thank you thank you. कलू दादा नमस्कार नमस्कार. जेवण झालं का? थर्टी फर्स्ट उद्या दोन हजार चोवीस हे वर्ष सोडून दोन हजार पंचवीस हे वर्ष लागणार आहे. तर माझ्याकडून ॲडव्हान्समध्ये सर्वांना नवीन वर्ष भरभराटीचं आरोग्यमय सुखा समृद्धीनं नांदलेलं सगळं तुमचं व्यवस्थित जाऊ. बस. दोन नंबर नमस्कार. होय होय कल्लू दादा. चंद्रकांत दादा हो नमस्कार. हो झालं की हो जेवण तुमचं झालं काय? सात तारखेला येणार आहे बघ शांभवीताई. मुक्काम असणार आहे रायगडमध्ये आमचा. अवधूत दादा नमस्कार. खुसखुस खुसखुस नाही, मनी म्याव आहे बघ, मनी म्याव. जा काय नाही नाही कॉलेजची ट्रिप येणार आहे ग. कॉलेजच्या ट्रिपमधून येणार आहे मी. हो कल्लू दादा मी जेवली की. तुम्ही जेवलात का? सगळेजण जेवलात का? ट्रिपला चालली मी. अजून लांब आहे, अजून फिक्स नाही आहे. बघूया, तळ्यात मळ्यात चालू आहे, बघूया. हां मग तुला पण मी ते शांभवीताई विचारायचं आहे मला की मी तुझ्याशी कॉन्टॅक्ट कसा करू, कारण इंस्टा तर तुझं बंद झालं आहे. हो का कल्लू दादा? कोल्हापूरमध्ये का? ए मन्या काय भांडणं चालल्यात तुमची? हे बघा ह्यांची भांडणं बघा. हे बघा कुणाचं काय तर कुणाचं काय. हे बघा हे बघा.
ए बाबा फिक्स नाही रे अवधू दादा अजून ग बस, फिक्स झालं सांगते की. पाटील ताई नमस्कार. कोण पाटील ताई? रायगडला निजामपूरमध्ये ये ताई, स्टँडला थांब. अगं बाई आमची ट्रिप या लागल्या ग, मी एकटी एकटी नाही येत. राणीताई नमस्कार. नमस्कार. जेवलीस का राणीताई? सगळ्यांना माझ्याकडून new year, happy new year बरं का ॲडव्हान्समध्ये. उद्या सकाळ सकाळी आपली लाईव्ह असणार आहे, आता पण सांगते. नमस्कार राणीताई. नमस्कार अवधूत दादाकडून. कलू दादा कुणाला हो? <laughs> राणीताई काय हो? कलू दादा कुणाला लय झाल्या? आपल्यात तर सगळी चांगले आहेत बघा. लाईक करा, ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर माझे व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. जर आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, सब करा आणि सपोर्ट करा. अगं बाई राणीताई लय झाली काय? चालायला येते ना का? अगं तुझा कॉन्टॅक्ट नंबर नाही, तुझ्यासंग बोलणं नाही, चालणार नाही, मी तिथं येऊन थांबले किंवा आले तुला कसं कळणार सांग? <laughs> अगं बाई बॉटलच्यात गंगाराम. अवधूत आता गंगाराम झालास काय? अवधूत दादा बोकड बोकड. अगं बाई कळ ना ग राणीताईला आमच्या बोललेलं काय. ए राणीताई का ग कळ ना? अरे बापरे हो का? ए बाई शांत बस की. सॉरी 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 ग शांबीताई. बरं शांबीताई सांग बाई कॉन्टॅक्ट कसा करायचा? चुकून कशी येशील बरं? हो माहीत आहे. हा असं वय अवधूत दादा, बर बर. मी पण लई वेळ लाईव्ह नाही घेणार सोड, कंटाळा आलाय ब्लाऊज शिवून शिवून. व्हिडिओ तर किती लेट माहीत आहे, हाय असंच मशीनच्या तिथंच बसून बनवलेत आणि टाकलेत, कारण वेळ झालता मला खूप.
हो होय, अरे रेस्ट घ्यायचे होच की, पण सवय झालेला आहे ना जरा तरी एक बोलायचं म्हणलं चला दहा मिनटं मी पण दहा पंधरा मिनटं घ्यायची लाईव्ह म्हणून घेतली. आणि उद्या न्यू इयर आहे म्हटलं ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना हॅपी न्यू इयर देऊया. सगळं बघा घासघूस घासघूस, इकडे जंगलच आहे आमच्या इथं. हे बघा, हॅपी न्यू इयर. होय होय, मिनी कोकण. कोकणात सगळे प्राणी भेटतात बाबा. अवधू दादा ये. हे बघ, हे आमचे प्राणी तर विचित्रच आहेत, कधी पण कुठं पण भांडायला. हे बघ, ब्लॅक अँड व्हाईट, हे व्हाईट ते ब्लॅक. राणी तर तुमच्याच घरी गेलाय ना कुठं दुसरीकडे गेलाय असं सांगा. हे व्हाईट ते ब्लॅक नुसते भांडत असतात. हे बघ, चालू झालं. नमस्कार दादा, नमस्कार शेतकरी पुत्र दादा, नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? मन्या कुठे चालल्यास? <laughs> राणीताई कुठं आलाय? अजून एक मोठा आहे. कलू दादा काय मला काय अजून एक मोठा आहे काय. तीन मांजरं आहेत आमची काय, म्हणजे आमच्यात आजूबाजूंचे आहेत पण आमच्यातच असतात. दिवसभर यांचं असं चालू असते. हां राणीताई हाक मारा. अयो का कलू दादा? हा शेतकरी दादा, जेवण झालं तुमचं? जेवण झालं का? अवधू दादा असं म्हणायचंय का तू ब्लॅक आहेस मी व्हाईट आहे? एक माझ्यासारखं म्हणजे मी मी गोरी गोरी आहे, मी व्हाईट व्हाईट आणि तू ब्लॅक आहेस म्हणजे तू काळा का ह्याच्यासारखा तू. ए काळ्या इकडे ये. मी त्याला काळ्याच म्हणते, त्याला मी काळ्याच म्हणते कायम. हे बघ काळू, त्याला मी काळाच म्हणते. शेतकरी दादा मी कोल्हापूरचे, तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये.
बघ मी गोरी गोरी आहे. कलू दादा, तुम्हाला कोणतं मांजर आवडलं सांगा हो. अगे शांभवीताई, कॉन्टॅक्ट कसं करायचं सांग जरा. गायब झाली बघ येणार म्हणल्यावर. एनके विलक दादा, तरी म्हणलं एनके दादा आमची कुठे गेले? एनके दादा जेवला काय हो? हे काळ्या खाली उतर. ऐ ऐ बघ ना पण ते काळ. अयो राम, आप ना जी है ना, हम हम नेचुरली गोरे हैं ना जी, इसलिए गोरे दिखते, ऐसा कुछ नहीं. मग सांग की कशा ताई कसं यायचं? हो एनके दादा, जेवण झालं की तुमचं झालं का नाही? अंधारात जा, काय तर आलेलं कळायचं नाही मला ग बस अंधारात घालवते. Thank you N के दादा, thank you so much. तुम्ही जेवलात का नाही एन के दादा? ए राणी ताई, खरं सांगू कोण गोर आहे? अंधेरी रात में. नाही बाबा, लय खासखुस वाजते, मी नाही जात अंधारात. लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. अजून एक चार मिनटं लाईव्ह घेते आणि मी बंद करते. देवा. आर्यन दादा नमस्कार, हॅपी न्यू इयर तुला पण. जेवलास का एन के दादा? आज नॉनव्हेज? ए ब्लॅकमेल करतोयस व्हय कट्टे फू म्हणून? ग बस. खरं ते खरं, राणी ते आमची खरंच सांगते, ग बस. नाही बाई, तसं काय नाही, तसं नाही समजणार बाई. लाईव्हच्या ह्याच्यावर कसं समजणार सांग बरं. नको ताई, करू लाईव्ह बंद. अरे आर्यन दादा, मी आपलं घ्यायची म्हणून घेतल्या रे पाच मिनटं तेवढीच, बंद करणार आहे. जेवलास का तू? ओ अच्छा, मिशन काम पूर्ण केले का एन के दादा? मिशन काम तुम्हाला सांगू का? ब्लाऊज तर तयार आहेत. मी आज शिवलेले ब्लाऊज दाखवू का? ऐकालो दादा काय पण.
अगं बाई, माझी कॉलेजची ट्रिप यायला लागली, मी कॉलेजच्या ट्रिपमधून येणार आहे गं. जमलंच तर. फिक्स नाही माझं सोड, यायचं असेल तर सांगतेच मी, पण फिक्स नाही आहे माझं. कलू दादा काय लाईव्ह चालू आहे माझी. आवाज कमी करा टी व्हीचाच पूर्ण दोन मिनटं साहेबा. बरं, उद्या हॅपी न्यू इयर बोलो. ओके ओके ओके, नक्की नक्की आर्यन दादा. आई साहेब नमस्कार. आई साहेब नाही तो, दाजी साहेब आहेत तुमचे, दाजी साहेब. हे बघा आज शिवलेले दिसतात का? हे स्लीव डिझाईन आहे आणि बॅक साईडचा पण गळा आहे डिझाईनवाला, पण आता तो दिसायचा नाही. हे स्लीव जरी बघून घ्या असं आहे. अजून हे आहे, ह्याला हुक वगैरे लावायचे. अर्चिताई नमस्कार, शाबिताई नमस्कार, राहुल दादा नमस्कार, एन के दादा nice, thank you N K दादा. हे बघा इथं अजून हे जरा पूर्ण करायचं आहे. ही पण स्लीवची डिझाईन आहे. हे आता चालू आहे, झाला आहे शिवून तरी ब्लाऊज झाला आहे. हे बघा इथं बटन वगैरे अजून लावायचे, बॅक साईडला पॅच वगैरे लावायचं आहे. अजून एक हिरवा आहे. असे तीन ब्लाऊज शिवलेत मी आज. दिसते का का? इथून मोती येणार, इथे एक पॅच येणार आणि इथं लटकन वगैरे. ओके बघा दिसते का? दिसलं का? हे आजचं माझं काम. अजून एक आहे ब्लाऊज हिरवा, बहुतेक तिकडं त्या साईडला असेल. अशा प्रकारे आज माझे तीन ब्लाऊज हे तयार आहेत. त्यामुळे जरा असाच व्हिडिओ बनवायला वेळ झाला मला. हे बघा हा एक, हा काही सिम्पल, जास्त डिझाईन वगैरे नाही आहे ह्याला, सिम्पलवाली डिझाईन आहे पण आहे. हे बघा असं.
Thank you so much, thank you thank you thank you N K दादा, अवधू दादा. हो वा, रोजचेच काम आहे, केलंच तर पाहिजेच. कल्लू दादा कसं काय ओळखला तुम्ही? दाजी नमस्कार. हो माय ताई, दाजी झोपले. शाबी ताई काही मेसेज वाचणार नाही का? अयो कल्लू दादा मेसेज वाचणार की, मग तेच दाखवत होते ना मी, ब्लाऊज दाखवत होते ना शिवलेले आज डिझाईन. लातूरकर महादेव दादा नमस्कार. रोजचं काम आहे पण जरा डिझाईन वेगळे आहे ना. व्हिडिओ तर टाकत नाही, दिसावं की मोनाली ताई खर्च शिवते. Thank you शाबीताई, thank you. बरं चला बंद करते लाईव्ह आता मी. सकाळी पाच वाजता पाणी येते, उठायला लागते, पहाटे पाचला पाणी येतं आमच्याकडं. कंटाळा येते दिवसभर. मशीन वाटते तेवढी सुखाची नाही, शिलाई काम वाटते तेवढं सुखायचं नाही. दीपक दादा नमस्कार. हो नमस्कार. जेवलात का दीपक दादा? वाटते तेवढं शिलाई काम सुखाचं नाही, भरपूर कटिंग, त्याला कितीतरी ठिगळं जोडून ती ब्लाऊज तयार करावं लागतं आणि परफेक्ट जिथल्या तिथं, इकडं तिकडं काय झालं ना अवघड असतं. हो हो दीपक दादा तुम्हाला पण. अगं ताई मी पिलो नखे म्हणजे, नखे म्हणजे काय? <laughs> ग्रुप ॲडमिन ताई. हॅपी न्यू इयर सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये माझ्याकडून. ओके. नाही नाही खरं मला विश्वास आहे की नाही घेणार ते. बर बर बघू, अजून माझं फिक्स नाही ग शाबीताई, फिक्स नाही माझं, बघूया बाई. होय होय अर्चिताई करा करा, सगळी म्हणत्या सोपंच आहे म्हणून बाहेर एवढं चारशे चारशे रुपये शिलाई द्यायला सगळ्यांनी स्वतःचं शिवलं नसतं का, सोपं काम असतं तर ते. हा कलू दादा मला समजलं ते. नाही अर्चिताई वेळ होतोय, बंद करते, तेवढे थोडा वेळ घेणार होतो, सव्वा दहा वाजले. ओके ठीक आहे. अहो लाईव्ह बंद करू नको, काय करू मग एवढ्या वेळ. झाले की सव्वा दहा वाजले कलू दादा.
अवधूत दादा नमस्कार. एन के दादा okay, bye bye, good night, good night. Okay, नक्की शांभवी ताई, welcome. Bye bye. चला, हॅपी न्यू इयर ॲडव्हान्समध्ये. उद्या सकाळी लाईव्हला या सर्वजण. नवीन दोन हजार पंचवीस वर्षाचा होणार आहे. नवीन वर्षावर ताईचा आपला चेहरा बघा, तुम्हाला वर्ष चांगलं जाईल बरं का. <laughs> चला चला, गुड नाईट.